रत्नागिरी sindhudurga Lok Sabha निवडणूक प्रमुख प्रमोद जठार यांच्या झंझावाती दौऱ्याचं आयोजन दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आलंय. मोदी @9 महाजनसंपर्क अभियानांतर्गत प्रमोद जठार रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील गावागावात पोहोचत आहेत. दिल से मोदी सरकार, फिरसे मोदी सरकारचा नारा प्रमोद जठार गावागावात पोहोचवत आहेत. प्रमोद जठार यांचा दिनांक 29 डिसेंबर रोजीचा दौरा पुढील प्रमाणे. सकाळी 11 वाजता राजापूर कार्यालय उद्घाटन. सकाळी 11:30 वाजता राजापूर शहर मेळावा. दुपारी 12:30 वाजता पत्रकार परिषद. दुपारी 1:30 वाजता खिनगिणी रस्ता भूमिपूजन. दुपारी 2 वाजता तेरवण येथे रस्ता भूमिपूजन. दुपारी 2:15 वाजता खडकवली येथे रस्ता भूमिपूजन. दुपारी 2:30 वाजता कोतापूर येथे बाळा प्रभू घाटे यांच्या घरापर्यंत जाणारा रस्ता भूमिपूजन. दुपारी 3 वाजता कोतापूर घुमेवाडी येथील पांडुरंग घुमे यांच्या घरी बूथ अध्यक्ष व त्यावरील पदाधिकारी बैठक. दुपारी 3:30 वाजता गोरेवाडी येथे रस्ता भूमिपूजन. सायंकाळी 4:30 वाजता कोडसर रस्ता भूमिपूजन व बूथ अध्यक्ष व त्यावरील पदाधिकारी बैठक. सायंकाळी 6 वाजता कशेळी प्रमुख कार्यकर्ता भेट, वसंत पाटील व श्री दीपक हळदणकर. Bureau news, kokanshahi. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.